नमस्कार. अर्जुनने साक्षीच्या घरात जात काहीतरी पुरावे भेटतील का याचा शोध घेतलेला असतो. त्यामुळे आता थेट साक्षीची चांगलीच झोप उडालेली असते. अचानकपणे कोणीतरी येऊन गेला आहे आणि तो मात्र दिसण्यात नक्कीच अर्जुनसारखा आहे. आता हे सगळं पाठमोरं घडल्यामुळे साक्षी ही खूप गोंधळलेली असते. साक्षी स्वतःशी बोलत असते, आलेला व्यक्ती तर माझ्या घरातून निघून गेला आहे, पण त्याने नक्की काय माझ्याबद्दलचे पुरावे तर गोळे केले नसतील ना? आणि जर त्याने माझ्याबद्दलचे काही पुरावे गोळा केले असतील तर मात्र माझं काही खरं नाही, हे आता या साक्षीला वाटत असतं. आणि अशातच आता थोडंफार कन्फर्म हा अर्जुनच असू शकतो असं आता या साक्षीला वाटत असतं. त्यामुळे तिने थेट प्रियाला फोन केलेला असतो. अचानकपणे साक्षीचा आलेला फोन प्रिया रिसीव्ह करते आणि बोलू लागते, अगं ए साक्षी, प्लीज असा फोन करत जाऊ नकोस बाई. आत्ता माझ्या हातात फोन होता म्हणून ठीक आहे, कधी काळी माझ्या नवऱ्याच्या हातात सुद्धा असू शकतो आणि त्यावेळेला जर तुझा फोन वाजला तर माझे बारा वाजतील. अगं तो मला घरातून बाहेर काढेल. त्याला जर कळेल ना की माझे संबंध तुझ्यासोबत आहेत आणि तुझा बाप तो महिपत गुंड. त्यावर मात्र साक्षी बोलत असते, ए प्रिया, तोंड सांभाळून बोल. माझ्या बापाला जर काही गुंड बिंड बोलशील ना तर चांगलीच वाट लावेन तुझी. त्यावर आता प्रिया म्हणत असते, अगं साक्षी चिडू नकोस, जे सत्य आहे तेच बोलते ना मी. आणि अशातच आता साक्षी म्हणत असते, बरं ते जाऊ दे, मी फोन का केलाय माहिती आहे का तुला? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अगं बोल ना. त्यावर आता साक्षी म्हणत असते, अगं माझ्या घरी मगाशी नक्कीच कोणतरी शिरलं होतं, पण नेमकं कोण शिरलं होतं ना तेच मला कळत नाहीये, पण मला संशय त्या अर्जुनवर आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रिया म्हणत असते, अगं वेड लागले का तुला? चोरासारखा आत शिरायला काय अर्जुन चोर आहे का? तो वकील आहे वकील. त्यावर लगेचच आता साक्षी म्हणत असते, अगं बिंडोक, तो वकील आहे माहिती आहे मला, पण कसं आहे ना, कधी काळी पुरावे शोधण्यासाठी चोरासारखं इतरत्र जावं लागतं आणि त्याच पद्धतीने अर्जुन माझ्या घरात शिरला असण्याची शक्यता जास्त आहे, कारण अर्जुनला म्हणजेच त्या चोराला पाठमोरं जाताना मी पाहिलंय आणि त्याची बॉडी सेम अर्जुनसारखी आहे. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, मग काय म्हणणं आहे तुझं, काय करू मी? त्यावर लगेचच आता साक्षी म्हणत असते, अगं माझ्या घराबाहेर पडल्यानंतर निश्चितच मातीचे ठसे त्याच्या बुटावर असणारच आहेत, बघ जरा तू चेक कर आल्यावर. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, बस एवढंसं करते करते, काळजी करू नकोस ना तू. असं बोलून आता प्रियाने फोन ठेवलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता अर्जुन घरी यायची वाट प्रिया पाहत असते आणि शेवटी आता अर्जुन घरी येत आहे हे आता प्रियाला वरून टेरेसवरनं दिसलेलं असतं. लगेचच आता प्रिया खाली धावत जाते आणि थेट अर्जुनला म्हणत असते, काय अर्जुन आलास तू? केव्हापासून वाट पाहते तुझी. त्यावर अर्जुन म्हणत असतो, तू माझी वाट पाहावं अशी माझी अजिबात इच्छा नाहीये, तुला लक्षात आहे का तू अश्विनची बायको आहेस? अश्विनची वाट पाहिलीस ना तर जास्त बरं वाटेल मला. आणि मी तुझा दीर आहे, म्हणजेच मोठा भाऊसुद्धा समजू शकतेस मला तू. असं म्हटल्यावर आता प्रिया म्हणत असते, अच्छा अच्छा ठीक आहे. आणि लगेचच अर्जुनने आपले बुटं तिथे काढलेले असतात आणि तो आपल्या बेडरूममध्ये जात असतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता मागचा पुढचा विचार न करता थेट प्रियाने अर्जुनचे बुटं उचललेले असतात आणि ती बुटं ती अलगदच आपल्या बेडरूममध्ये नेत असते. त्यावेळेला सायलीने मागूनच आता या प्रियाच्या गालावर एक चापटी देत विचारलेलं असतं, काय गे, काय चाललंय तुझं? माझ्या नवऱ्याच्या बुटांना कुठे नेऊन लपवतेस तू? त्यावर आता थेट ही जी प्रिया असते ती म्हणत असते, कुठे नाही कुठे नाही, कसं आहे ना अर्जुनची बुटं खराब झाली होती, मी फक्त स्वच्छ करते. त्यावर सायली म्हणत असते, माझ्या नवऱ्याच्या बुटांना हात लावायची तुझी हिंमतच कशी झाली? लक्षात ठेव, लांब राहायचं त्यांच्यापासून, ठेव ती बुटं खाली, त्या बुटांना फक्त मीच साफ करणार, असं बोलून सायलीने आता प्रियाला झापलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय आता ही जी सायली असते ती आता काही कामानिमित्त किचनमध्ये गेलेली असते. तेवढ्यात प्रियाने त्या बुटांचं स्पेशल असं माप घेतलेलं असतं आणि त्याच्यावर लागलेले एक छाप पाहून ती लगेचच ठरवते की निश्चितच ही माती तर साक्षीच्या घराच्या बाहेरील दिसते आणि ही बुटं मोठी आहेत, आता मला त्याचा फोटो काढून या साक्षीला पाठवावं लागेल आणि मग साक्षीला कळेल की नक्कीच अर्जुन होता की दुसरं कोणी. लगेचच प्रियाने आता ते फोटो काढत आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह केलेले असतात. तेवढ्यात सायली तिथे आलेली असते. ती म्हणत असते, काय गं दीडशाणे, तुला मी किचनमध्ये जायच्या आधी काय म्हटलं होतं की बुटं ठेव खाली. आणि लगेचच आता प्रिया बुटं ठेवते खाली आणि म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे, कर तुझ्या नवऱ्याची बुटं साफ आणि मला कुठे हौस आहे, असं बोलून आता प्रिया बेडरूममध्ये निघून जाते. लगेचच सायली ती बुटं घेऊन आता वॉश करायला जात असते. इकडे आपण पाहतोय आता प्रिया स्वतःच्या बेडरूममध्ये आलेली असते आणि लगेचच आता तिने साक्षीला फोन केलेला असतो. साक्षीला केलेला फोन साक्षी उचलत नसते, त्यामुळे प्रिया स्वतःशी बोलत असते, किती माज आहे हिला, हिचा फोन मी लगेच उचलायचा, हिने माझा फोन उचलायचा नाही, म्हणजे माझ्या फोनला काही व्हॅल्यू नाही का? आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता साक्षीने समोरून फोन केल्यावर प्रिया फोन उचलते आणि बडबडू लागते, साक्षी मला हे अजिबात आवडलेलं नाहीये, मी फोन करते त्यावेळेला तू उचलत नाही आणि तू केला की मी लगेच उचलते, तुला माझी काडीचीही किंमत नाहीये का? नसेल तर तसं सांग. त्यावर आता साक्षी म्हणत असते, अगं ए डंबो प्रिया, अगं काहीतरी काम करत होते, आता मी कामातनं फ्री झाले म्हणून फोन उचललाय आणि मी शेवटी केला ना तुला फोन, बोल काय महत्त्वाचं. त्यावर लगेचच आता प्रिया जे काही साक्षीला सांगणार असते तेवढ्यात तिथे आलेली सायली आता या प्रियाचं बोलणं ऐकायला सुरुवात करते.
सायलीला आता सगळं ऐकू येत असतं आणि तेवढ्यात प्रिया म्हणत असते, साक्षी साक्षी, तू दिलेलं काम मी अगदी चोख बजावलेलं आहे. अगं तू मला सांगितलं होतंस ना की तुझ्या घरी आलेला तो व्यक्ती कोण असेल, तर मी सांगते तुला, ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून अर्जुन सरच आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट साक्षी म्हणत असते, अगं हे प्रिया, तू प्रिया आहेस, सायली नाही. त्यावर आता प्रिया म्हणत असते, का गं, मला माहिती आहे मी प्रिया आहे. त्यावर लगेचच आता साक्षी म्हणत असते, मग तू त्या सायलीसारखं अर्जुनसारखा म्हणतेस. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अगं जस्ट त्या सायलीप्रमाणे बोलण्याचा प्रयत्न केला मी. बरं जाऊ दे, ती जी बुटाची ठसा आहेत ना त्या अर्जुनच्या बुटांशी मॅच करतायत. मी अर्जुनच्या बुटाचे फोटो काढले आहेत, ते तुला पाठवते. आणि अशातच आपण पाहतोय ती आता फोटो पाठवतच असते, त्यावेळेला मागून आलेल्या सायलीने आता प्रियाचा मोबाईल खेचत दानकन जमिनीवर आपटलेला असतो. त्यात तिच्या फोनचे दोन तीन तुकडे होतात. इकडे साक्षी स्वतःशी बोलत असते, अचानकपणे फोन कसा कट झाला? आणि तेवढ्यात प्रिया म्हणत असते, सायली काय बावट आहेस का तू, माझा फोन का फोडलास तू? त्यावर आता सायली म्हणत असते, जसा फोन फोडलाय ना तसं मला तुला फोडायची इच्छा आहे. अगं याच घरात राहून, याच घरातलं मीठ खाऊन, याच घरात तू वादविवाद करायचा प्रयत्न करतेस, अर्जुन सरांच्या कामामध्ये डिस्टर्बपणा करतेस तू. आणि तेवढ्यात आता या प्रियाची गचांडी पकडत सायलीने सगळ्यांसमोर आणत या प्रियाने नेमकं आज काय केलं आहे याचा लेखाजोखाच सायलीने सगळ्यांसमोर वाचून ठेवलेला असतो. आणि अशातच आता कल्पना म्हणत असते, अर्जुन फार झाला आता, या पोरीला आपल्या घरात थांबवून घेणं म्हणजे आपल्याच पायावर कुदळ मारून घेण्यासारखं आहे. आताच्या आता हिला कायद्याने घराबाहेर काढ, नको आपल्याला ही घरात. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, जोपर्यंत ही अश्विनची बायको आहे आणि जोपर्यंत अश्विन काही विचार करत नाही तोपर्यंत मम्मा आपण काहीच करू शकत नाही. त्यावर अश्विन म्हणत असतो, अरे दादा, माझ्या परमिशनची वाट बघायची गरज नाहीये, या नालायकेला तू आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढू शकतो, कारण ही फक्त आपल्या घराचे तुकडे करायला घरात आली आहे. अशातच आता थेट अश्विनची परमिशन असल्यामुळे आता सगळेच या प्रियाच्या विरोधात जातात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या प्रियाचा कायमस्वरूपी एकदाच बंदोबस्त केला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.